हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
माझा अनुभव शेअर करायचा होता.
हा बोला ना ताई, कुठून बोलताय?
बारामतीहून. मागच्या आठवड्यात पण मी बोलली होती तुमच्याशी.
अच्छा, हो का? बोला बोला ताई.
मला एक आणि आमची शेती होती ना, ते दिरांनी घेतली होती आपल्या नावावर, ते झाले आमच्या ह्यांच्या नावावर.
हा. अरे वा, काय सेवा केली ताई त्यासाठी?
हे सारामृत वाचायचं, अकरा माळी जप, तारक मंत्र.
कोणी दिली होती सेवा?
नाही, तुमचंच मी हे बघते युट्यूबवरती आणि त्याच्यानुसारच करते.
बघा, मग असं केलं पाहिजे ना ताई, अनुभव ऐकून पण खूप आपल्याला अनुभव येतात चांगले. पण
नाही, मी इथं केंद्रात पण जाते ना स्वामींच्या इथं.
कुठे?
बारामती बारामतीमध्ये.
अच्छा अच्छा, नाव सांगायचंय ताई?
हां, आता सांगते.
नको नको, नका सांगू, नका सांगू, जाऊ दे.
हां, मी बारामतीतली आहे एवढंच सांगते. मग माझं मला भरपूर अनुभव आले.
हा, कारण नको नाव.
हां, भरपूर मला अनुभव आले ते अहो.
हा हा. हो ना, येणारच येणारच.
हां.
तुम्ही अनुभव लगेच शेअर करता ना ताई, तर तुम्हाला येणारच अनुभव.
हां. हां.
खूप छान ताई.
मी सगळ्यांना बऱ्या बऱ्याच बायकांना पण मी सांगते असं करा महाराजांचं आपलं, म्हणजे रंजलेल्या गंजलेल्या बायका आहेत ना, मी त्यांना सारखं सांगते अहो.
हा. मग खरं आहे, स्वामींचा मोठा आधार आहे.
लय आधार आहे अहो मला ना. एवढ्या दोन वर्षात एवढं महाराजां, माझे मिस्टर तेवढे ड्रिंक घेत होते ना, जवळजवळ ऐंशी टक्के सुटली म्हणजे.
हं. अरे वा, मग काय केलं त्यासाठी?
हेच आपलं चालतंय माझं, माझ्यानुसार रुटीन आपली हेच करते, हीच सेवा.
अरे वा, आणि तारक मंत्राचं तीर्थ.
तीर्थ तारक मंत्राचं एवढ्या ह्याच्यात पहिलं म्हणायची मी, करत नव्हती, पण आता करतेच, म्हणजे देते एक एक घोट रोज प्यायला घेते आपलं.
हा हं हं. अरे वा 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 वा, खूप सुंदर ताई.
खूप छान आहे महाराजांचा. माझा अक्कलकोटला जायचं पण खूप दिवसापासून स्वप्न आहे महाराजांना भेटायला.
आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, पुढचा तोच शेअर कराल, मी जाऊन आली अक्कलकोटला असं.
हां हां, बरं बरं चालेल.
आणि हे बघा, अक्कलकोटला जाण्यापेक्षा जी घरूनच आपण मनापासून जी सेवा करतो ना ताई, ती पोचतेच स्वामींपर्यंत.
हां.
पण तुमची इच्छा आहे ना, तर नक्की पूर्ण होईल.
माझ्या मुलाला मुलाला ना माझ्या सी ई टीला बारा टक्के ताई, कॅप राऊंडनी गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये त्याला शहाण्णव टक्के मुलांना पण ॲडमिशन भेटत नाही, माझ्या मुलाला भेटलं बारा टक्क्यावरती.
अरे बापरे, कमाल कमाल आहे, किती छान.
हो, म्हणजे भरपूर अनुभव. आणि माझ्या मुलीला हार्टचा प्रॉब्लेम होता मागच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं, तिचा पण नॉर्मल सगळं रिपोर्ट आलं.
हो हो हो. अरे वा, किती सुंदर, किती सुंदर ताई.
हां, आणि मो मोठ्या मुलीला चार वर्ष असं दिवस जात नव्हतं, हे महाराजांची सेवा केली, तिने पण केली, तिला पण आता सातवा आठवा आठवा महिना आहे.
हं. अरे वा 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 वा, स्वामीच येणार आहे तुमच्या घरात बघा ताई.
मला गाडीवनं पण ॲक्सिडेंट झाला होता ताई, माझा मुलगा मुलगा पुढं पडला गाडीच्या, पण आम्हाला तीळ मात्र पण खरचटलं नाही दोघांना, एवढं ॲक्सिडेंट झाला.
हं. बघा किती सुंदर, किती छान अनुभव येत आहेत हो ताई तुम्हाला.
खूप छान मला स्वामींच्या ह्याच्यात आले.
मला एवढे आल्यात नाही म्हणजे त्रास होतो आपल्या आपलं कर्म पण असतं ना काही थोडंफार आपल्यावर.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपण सगळंच देवावर नाही ना सोडायचं.
खरंय, खरंय, खरंय. किती छान सांगताय तुम्ही.
पण एवढं छान आलं. भरपूर आलं पण मला त्रास पण खूप झाला सेवेत आल्यानंतर. एक दोन म्हणतात ना महाराज परीक्षा घेतात, माझी परीक्षा पण घेतली बरं का थोड्या दिवस.
हो, हो, हो. हो ना?
हं. पण म्हणलं कुठलं आपण कुठल्या ह्याच्यात जायचं म्हणलं परीक्षा दिल्याशिवाय तर आपल्याला पुढं जाताच येत नाही.
हं. हां, अगदी, अगदी. प्रत्येक गोष्टीला परीक्षा असते. खूप छान.
आणि ते यांचे केंजळे दादांचे मी बघते ना ते पण छान वाटतं. अजित दादांचे बघते ते पण छान वाटतं मला.
अरे वाह! वाह, वाह, वाह! खूप
ते करते मी, म्हणजे मला कुणी सेवा दिलेली नाही बरं का, पण मी मोबाईलवरच आपलं तुमचं यांचा अनुभव शेअर केलेला तुम्ही टाकलेलं मी सगळ्यांचं ऐकते, त्याच्यानुसारच करते.
हं, हं, हं. मग मग किती सुंदर बघा बरं. खूप छान ताई, हे तुमच्या ह्याच्यातनं सगळ्यांनी शिकलं पाहिजे, की सारखी मला सेवा द्या, सेवा द्या करण्यापेक्षा आहेत ना, ज्यांना ज्यांना अनुभव आले त्यातल्या आपण सेवा केल्या तरी आपल्याला अनुभव देतात स्वामी.
त्याच्यानुसारच सेवा घेत राहते मी भरपूर. मग ते दादा म्हणतात ना मी सगळ्यालाच प्रत्येक वेळेस नाही ना देऊ शकत, मग कुणा कोणाला काय प्रॉब्लेम असेल त्याच्यानुसार तुम्ही पण करा ना म्हणतात दादा.
हां. हजारो कॉल असतात ताई. मग कसं करतील सांगा?
करते मी. मला काही संस्कृत जमत नाही, माझं एवढं शिक्षण नाही.
नाही, नाही. काही हरकत नाही ताई.
मला संस्कृत मी ऐकते मोबाईलवरती रोज कंटिन्यू ते आपलं चालतं.
हां, नाही. खूप सुंदर.
सारामृत पण मी कंटिन्यू वाचते ताई.
हो ना? किती छान.
मला छान वाटतं सारामृत वाचलं नाही वाचलं तर मला ना असं दिवस पूर्ण मला चुकल्यासारखं वाटतं.
हां ना? खूप सुंदर ताई.
मला कधी त्या सेवेकडे जाईन असं जाईन वा कधी करन त्या देवाची सेवा महाराजांची, मला तेव्हा कुठं बरं वाटतं.
अरे वाह! खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो चालते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ओ श्री स्वामी समर्थ.